सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे जाडी परित्यागु. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूचे परमेश्वरपुराच्या दिशेने मार्गक्रमण चालू होते. प्रत्येक गावाला एक मुक्काम करत करत अधिकारी जीवाला ज्ञाना प्रेमाचे दर्शनाचे संबंधाचे गोमटे प्राप्त होऊ लागले. एक दिवस असेच सर्वज्ञ स्वामी आपल्या नित्याप्रमाणे सकाळीच रस्त्याने चालू लागले. ते सियाळे म्हणजे थंडीचे दिवस होते म्हणून बाईसा स्वामींना जाडीचा कोंगता म्हणजे आपण पोत्याचे घोंगटे पावसाळ्यात करतो त्याप्रमाणे बुरखा बुंथी स्वामींच्या श्रीभुगुटावर घालायच्या. मग सर्वज्ञ स्वामी रस्त्याने चालत असत. बराच वेळ झाल्यानंतर मग ऊन निघे म्हणजे सूर्यकिरण तापू लागले की थंडीची तीव्रता कमी होते. मग सर्वज्ञ स्वामी आपला श्रीगुमुट लवविती म्हणजे श्रीमुकुट मागे वाकवणे किंवा तोंड फिरवणे किंवा कदाचित श्रीमुकुट पुढे वाकवत असत. परंतु भक्त बाईसाला बाई हे जाडीचे कोंगते काढून घ्या असे म्हणत नव्हते, फक्त अनुकार करायचे आणि बाईसाने ते कोंगते जर घेतले नाही तर सर्वज्ञ स्वामी मागुतवाणी म्हणजे पाठीमागे डोके करून श्रीमुकुट झाडून जाडी खाली परित्याजिती म्हणजे टाकून देत असत. आणि मग चांगदेव भटाला म्हणत असत, बटिका ती जाडी तुम्ही घ्या, आता आम्हाला थंडी वाजत नाही आणि थंडीच्या दिवसात अग्नीचा म्हणजे गरमीचा संबंध म्हणजे शेकाच्या जवळ कुठपर्यंत थांबावे जैसा पैरा गेल्या म्हणजे आपण तिथून उठून गेल्यानंतर वात म्हणजे वायू, श्लेष्मा म्हणजे कफ, सर्दी न बधेती म्हणजे बाधत नाही, हा अग्निसंबंधाचा दृष्टांत निरूपण केला. मग चांगदेव भटाने ती जाडी घेतली व घडी करून खांद्यावर घेतली. असे सर्वज्ञ स्वामी प्रतवसती म्हणजे प्रत्येक मुक्कामी प्रत्येक गावाला करत असत व मग चांगदेव भट जाडी घेत असत. अशा प्रकारे सर्वज्ञ स्वामी दररोज जाडीचा परित्याग करीत असत. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे. ही लीळा छोटी आहे पण सर्वज्ञ स्वामीजी ह्या लीळेमध्ये आपल्याला खूप काही सांगितले आहे. पहिली शिकवण म्हणजे आपले काम कुणाला सांगायचे नाही, म्हणून तर बाईसाला बाई जाडी घ्या असे स्वामी म्हणत नसत. आणि दुसरी गोष्ट अशी की स्वामींना काहीतरी प्रसंग निर्माण करून मग निरूपण करावे लागत असे. ह्या लीळेमध्ये सुद्धा स्वामींना दृष्टांत निरूपण करावयाचा असल्यामुळे जाडी परित्यागण्याचा प्रसंग निर्माण केला व तिथेच आपल्या मानवी जीवनाच्या कल्याणाला अग्नि संबंधाचा दृष्टांत जन्माला आला. म्हणजे सर्वज्ञ स्वामींना आपल्याला हे सांगायचे आहे की आपण ही त्या अग्नीचा संबंध म्हणजे आपल्याला देवाचे तर सान्निधान नाही, परंतु थोर थोर ज्ञानी महापात्र अधिकरण यांचा संबंध म्हणजे ज्ञानाकारणे आचारा विचारा कारणे एवढी जवळीकता करा व इतके परिपूर्ण व्हा की मग तुम्ही त्यांना सोडून एकटे असन्निधानी गेले तरी तुम्हाला वात श्लेष्मा म्हणजे विकार विकल्पाचा बाधा होणार नाही व तुमच्या जीवनात कोणता सददेह पडणार नाही. म्हणून ज्ञानी यांच्या सान्निध्यानी राहा व त्यांची जवळीकता करा व आपल्याला लागलेले अज्ञान अन्यथा ज्ञान दूर करा. हा दृष्टांत चांगदेव भटांना निमित्त करून अखिल मानव जातीला निरूपण केला व संताची जवळीकता अथवा संगत आपल्याला किती महत्वाची आहे हा आदर्श आपण आपल्या जीवनात उतरवून ज्ञानियांच्या सान्निध्यात जाण्याचा प्रयत्न करू या हाच लीळेचा आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.